झाला आपला हा शिरा. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. ज्याची आपण आतुरतेने वाट बघत होतो तो श्रावण महिना सुरू झाला आजपासून. सर्वांना आपल्या पवित्र श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या बा वर्षाच्या पूर्ण बारा महिन्याच्या सणां महिन्यांमध्ये हा स महिना म्हणजे श्रावण. आपल्याकडे हिंदू धर्मामध्ये श्रावणाला खूप पवित्र मानतात. सणवार वगैरे आनंदाचा असा हा श्रावण महिना. आज पहिला दिवस आहे. म्हटलं काहीतरी गोड करावं नैवेद्य देवाला आणि घरात पण होईल खायला काहीतरी. हा बघा, बारीक रवा घेतलाय, म्हटलं थोडा शिरा करते. चला तर शिरा करूया आपण. बारीक रवा आहे. तूप घालते मी त्यात एक चमचाभर. थोडंसं अजून तूप घालते. केशराच्या काड्या मी थोड्याशा दुधात भिजत घातल्यात. दुसरं दूध पण घेतलं आहे गरम करून ह्यात घालायला. आणि साखर बघा, अर्धीच वाटी घेतली मी साखर, कारण मी खूप गोड नाही करणार आहे, कमी गोड करणार आहे जरा शिरा. हो, रवा भाजून झाला चांगला. दूध घालते मी आता. हे उकळलेलं दूध आहे. थोडेसे काजू बदाम टाकते. तुम्ही तुपात तळून घेतले तरी चालतील, मी असेच टाकले. आता ही साखर घालते मी. वेलचीची पूड घालते. केशर जे मी थोडंसं दुधात घालून ठेवलं आहे ना, ते घालते.
दोन मिनटं झाकण ठेवते. गॅस बारीक करून झाकण ठेवते दोन मिनटं. झाला शिरा आपला मस्त. आपण ह्यात पिवळा रंग वगैरे पण घालतो, पण म्हटलं देवाला नैवेद्याला करायचं आहे, रंग वगैरे नको टाकायला. झाला शिरा. कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील.